नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, या बाबाला कोणी पाडलं? या बाबांना कोणी पाडलं? तर त्याचं उत्तर मिळेल बाबाच्या माणसाने. पहा हे विद्वान काय म्हणतात. काय म्हणाले होते हे विद्वान? विद्वानाने प्रचारात कहरच केला होता. काय म्हणतात फिलॉसॉफर?
आणि जो दान करतो तो जगातला सर्वात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ माणूस असतो. 20 तारखेला आपल्याला दान करायचं आणि दान हा पुण्यासाठी केला जातो, त्याचं फळ आपल्याला मिळावं आणि ज्याला आपण दान करतो त्याच्याकडनं ही अपेक्षा असते का आपण केलेला दान हा सदमार्गी कसा लागेल. तर गेल्या 10 वर्षापासून आपण जे दान करत आलात भारतीय जनता पार्टीला, ते आज तुमच्या समोर त्याचे रिझल्ट आहेत. गेल्या 10 वर्षापूर्वी हे देश 11व्या स्थानावर होतं, तुम्ही जे दान केलं त्याच्यामुळं आज 5व्या स्थानावर हा देश आलेला आहे. आणि आता जो तुम्ही दान करणार आहात त्याच्यामुळं हा देश 3ऱ्या स्थानावर येणार आहे.
वा फिलॉसॉफर वा. भारत देश 5व्या स्थानावर आला, 11व्या स्थानावरून 5व्या स्थानावर आला. वा फिलॉसॉफर वा. मग हा देश तिसऱ्या स्थानावर आला. तिसऱ्या स्थानावर आल्यानंतर सिलेंडरचे भाव 500 रुपये झाले असतील. होय ना फिलॉसॉफर? होय ना? हा देश तिसऱ्या स्थानावर आला, सांगू नका काय होईल. बरोबर ना फिलॉसॉफर? बरोबर बोलतोय ना मी? फिलॉसॉफर एक सांगा ना, हा देश तिसऱ्या स्थानावर आल्यावर काय होईल? 50% बेरोजगारी कमी होईल असं म्हणायचंय का आपल्याला? असं म्हणायचंय का फिलॉसॉफर आपल्याला? बरं, मग फिलॉसॉफर,
आज आपल्यासाठी मोदी साहेबांनी स्वतंत्र मंत्रालय चालू केलं, त्या माध्यमातून माझ्या दिव्यांग बांधवांसाठी विविध प्रकारच्या योजना आणल्या, वस्तू आणल्या.
सर्व गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या.
वा फिलॉसॉफर वा, तुमच्या मालकाने विकलांगांसाठी अनेक योजना आणल्या. एक विचारतो, विकलांगांसाठी योजना आणल्या, 4 विकलांग बांधवांसाठी मिळालेल्या योजना सांगता येतील का की किती विकलांगांच्या सर्वांगीण विकास झाला असेल, सांगता येईल? बरं, मग पुढे काय फिलॉसॉफर काय सांगता?
सर्व गरीब लोकांसाठी धान्य मोफत दिलं, सर्वांच्या घरात गॅस सिलेंडर दिला.
अन्न दिले. कसले अन्न दिले? अहो अन्न नाही दिले, धान्य दिले. किती किलो दिले? 5 किलो दिले असे म्हणायचे का आपल्याला? एक सांगू का फिलॉसॉफर, जे धान्य दिलं, जे अन्नधान्य तुमच्या भाषेत दिले, तो कायदाच मुळातच मनमोहन सिंग सरकारच्या काळात झाला आहे. म्हणूनच कुणाचेही सरकार असो, खुद धुळ्यातील बाबांचेही सरकार केंद्रात आले तरी अन्नधान्य द्यावेच लागेल फिलॉसॉफर. ही काही नवीन बाब नाही, ही काही नवीन गोष्ट नाही. पुढे काय म्हणाले होते फिलॉसॉफर आपण?
आणि सर्वात महत्वाचं, आपली आस्था असलेलं प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर, असं भव्य मंदिर अयोध्येमध्ये मोदी साहेबांच्या काळात निर्माण झालं.
काय म्हणाले? हेच म्हणायचे होते ना आपल्याला, जिने राम को लाया है उन्हें हमको लाना है, असंच म्हणायचं होतं ना फिलॉसॉफर आपल्याला. फिलॉसॉफर, ज्यांनी रामाला आणलं त्याच मतदारसंघात रामाने आपल्याला चारी मुंड्या चित केलं. फिलॉसॉफर मग काय? फिलॉसॉफर पुढे काय?
500 वर्ष आपले प्रभू श्रीरामचंद्र तंबूत राहिले. या जगात अशी कोणती केस असेल का जी 500 वर्ष चालली? एक तरी असा खटला आहे का या जगात जो 500 वर्ष चालला? परंतु ज्या लोकांनी मंदिर उद्ध्वस्त केलं, तिथं मस्जिद बांधली, तेच लोक कोर्टात हलफनामा देतात आणि विचारतात, प्रभू श्रीरामचंद्र काल्पनिक पात्र होते, त्यांचा जन्म इथंच झाला, त्याचा सबूत द्या. अरे मूर्खांनो, तेव्हा काय नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत होती का जो जन्म दाखला भेटेल?
वा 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 फिलॉसॉफर वा, अकलेचे तारे तोडले फिलॉसॉफर, एकदम अकलेचं. फिलॉसॉफर एक सांगू का, तुम्ही जे काही बोलले ना ते एकदमच बिनाकलेचे आहे. तुम्ही म्हणाल कसं? फिलॉसॉफर, एक म्हण आहे, प्रचलित म्हण आहे, जिसका दंडा उसकी भैंस. अर्थात ज्या ज्या राजांनी सत्ता गाजवली, सत्ता घेतली, सत्ता उपभोगली, म्हणजे इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, मोगल असतील, सम्राट अशोक असतील, चंद्रगुप्त मौर्य असतील, असे अनेक राजे झाले असतील, त्या त्या राजांच्या कार्यकाळात त्यांच्या त्यांच्या आठवणी जिवंत ठेवल्या. त्या आज आपण बघत आहोत, वाचत आहोत. तेव्हा आपल्या देशात लोकशाही नव्हती, तेव्हा आपल्या देशात राजेशाही होती. म्हणून तुम्ही काय सांगता 500 वर्षाचा इतिहास? आज लोकशाही आहे म्हणून तुम्हाला तानाशाही किंवा धर्मशाही करता येणार नाही. बस, पुढे काय मग? जरा सांगता का फिलॉसॉफर, पुढे काय मग?
परंतु या शहराची ओळख चांगली कशी होईल हे करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. तुमच्या या एका बोटामध्ये आहे. हा बोट फक्त कमळाच्या बटनाच्या समोर जर असा दाबला गेला तर या शहराची ओळख जी वाईट झालेली आहे ती चांगली झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या शहराला 3,30,000 मतदान आहे. विशिष्ट समाजाचं एक 80 ते 90 हजार मतदान आहे आणि आपलं 2.5 लाख मतदान आहे. असं का होतं का विशिष्ट समाजाचाच माणूस निवडून येतो? असं का होतं? कारण की आपण एक नाहीत.
फिलॉसॉफर, तुम्ही सांगता विशिष्ट समाज. कोणता समाज विशिष्ट? त्या समाजाचे नाव सुद्धा तुम्ही समाजाचं नामकरण करून टाकलं. खरं सांगा, कुठून येते एवढी विद्वत्ता? कुठून येते एवढी विद्वत्ता? काही टॉनिक घेता का आपण? का सुगडीची टॉनिक बनवता? वा, मानावं लागेल, वा, मानावं लागेल फिलॉसॉफर, आपल्याला मानावं लागेल. म्हणून एवढे तंदुरुस्त, एवढी चेहऱ्यावर चमक दिस. खरं सांगू का फिलॉसॉफर, खरं सांगू, तुमच्या अंगावर धर्माची गोचीड लागलेली आहे. तुमच्या अंगावर धर्माची गोचीड चिपकलेली आहे. ती काढा फिलॉसॉफर, ती काढा. मग पुढे काय फिलॉसॉफर?
370 कलम आपण हटवलं. 370 कलम म्हणजे काय? काश्मीर काय या देशाचं अंग आहे ना, आपला आहे ना काश्मीर. मग त्या ठिकाणी 370 कलम आदरणीय मोदी साहेब, अमित शाह साहेबांनी हटवलं.
हटवलं? खरंच हटवलं? वा, खरं सांगा, हटवलं नाही ना? अजून हटवलं नाही. बस तुम्ही सांगता हटवलं. जर तुमच्या मताने सहमत असू, हटवलं. मग 370 हटवल्याने धुळ्याच्या मतदारांना त्याचा काय उपयोग? कोणता उपयोग होईल? कोणता कष्टकरी, कोणता कामगार, कोणता वेठबिगार, कोणता शेतकरी, कोणता शेतमजूर, कोणता दलित, कोणता आदिवासी, कोणता ओबीसी यांच्या जीवनात सर्वांगीण विकास होईल?
एवढेच सांगा. म्हणूनच स्थानिक मुद्दे सोडून मतदारांना थापा मारल्या एवढंच सांगा. म्हणूनच थापा मारल्या नसत्या तर बाबा लोकसभेत राहिले असते. आता तुम्हीच सांगा, बाबाला कोणी पाडलं? त्यांच्याच माणसाने की नाही? तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.